सामाजिकवारसा जपत गणरायाचे विसर्जन संपन्न. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी गावात बजरंग गणेश मित्र मंडळ व शिवशक्ती मित्र मंडळ या दोन्ही मंडळाचे गणपती विसर्जन संपन्न झाले. हे दोन्ही मंडळांनी आपला सामाजिकवारसा जपत आणि पर्यावरणपूरकतेची जाणीव ठेवत गणपती विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या दोन्ही मंडळांनी यंदाही विसर्जन मिरवणूक अनुकरणीय शिस्त व स्वच्छतेचा आदर्श दाखला देत पर्यावरण संरक्षणाचे संदेश देत प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीचा वापर न करता शाडू मातीच्या गणेश मूर्त्यांचे विसर्जन करून मंडळाने लोकांमध्ये जनजागृती निर्माण केली. यावर्षी विशेष म्हणजे मंडळाचे कार्यकर्त्यांनी गर्दी नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन आणि स्वच्छतेच्या दृष्टीने मोठी भूमिका निभावली. गणेश भक्तांनीही संयम आणि शिस्तबद्ध पद्धतीने सहभागी होत या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. बाळमटाकळी येथील प्रमुख गणपती मंडळापैकी बजरंग गणेश मित्र मंडळ आणि शिवशक्ती मित्र मंडळाने सामाजिक एकता आणि पर्यावरणपूरकतेचे महत्त्वावर भर देत हा उत्सव साजरा केला. सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीचे औचित्य साधून शिवशक्ती मित्र मंडळातर्फे रामायणाचार्य हरिभक्त पारायण गणेश महाराज कुदळे यांच्या श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते. कुदळे महाराज यांनी आपल्या मधुरवाणीतून श्रीराम कथेचे महत्त्व सांगितले. याप्रसंगी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस प्रताप काका ढाकणे यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी दोन्ही गटाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, गावातील महिला उपस्थित होत्या. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.